बोलले होते मगाशी घामासाठी एक जुगाड सांगते मी तुम्हाला काय करायचं आहे. तर जर ज्यांना खूप घाम येत असेल आणि मग घाम आला म्हणजे म्हणजे कशी आपल्या शरीराची दुर्गंधी येते ना. काय आहे कट्ट्यावर? हा काळू, काय झालं आवाजाला? हा घसा बसला तुझा? हं? सकाळ सकाळी आमच्या काळूचा घसा बसलाय, त्यामुळं काळूच्या दुधात थोडंसं गरम पाणी घालणार आहे. दिसतं ना मोबाईलच्या नादात. म्हणजे फ्रीजमधलं दूध आहे ना, दूध बी गरम होतंय आणि काळूचा घसा पण. कृष्णा गेलेली आहे शाळेत, पाठीमाग घड्याळात दिसतंय किती वाजले तुम्हाला. करेक्ट सात वाजले, करेक्ट. हे बघा करेक्ट सकाळचे सात वाजलेत. आणखीन देवपूजा नाही, माझी आंघोळ वगैरे झाली. आता चहा पण घेऊन झाले, तिला चहा डब्बा दिला. आणि इथं ह्यांना दोघाला अगोदर दूध देते. चला रे, वाटी कुठं आहे? हं? वाटी कुठं आहे? आहे का इथं वाटे? थांब जरा, थांब जरा, थांब जरा, मुंग्या झाल्यात वाटी. किती सकाळ सकाळ उठता रे. हं? आणि इकडं मोत्या बसलाय तिथं गाडीपाशी, दिसतं का तुम्हाला? बरोबर इथं चपाती खातोय सकाळ सकाळी. मस्त वातावरण आहे बघा. अजून थोडी थंडी होईल आता कमी हळूहळू. चला अगोदर देवपूजा करून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. झाली बघा मस्त अशी देवपूजा करून. आणि बऱ्याच जणांना आपली फुलं बघायला आवडते, पण आणखीन ही बघा जी आपली जास्वंदाची फुलं आहेत ना ती उमलली नाहीत, त्यामुळं उमलल्यानंतर एकदा दहा अकरा वाजता दाखवेन मी. सकाळी तर तुम्ही मंदिरात फुलं ठेवलेली कळ्या उमलल्या नव्हता तेव्हा दाखवलं होतं मी तुम्हाला. आणि आत्ता बघा काय मस्त सगळी फुलं जी जास्वंदाची होती ना आपली उमललेत, त्यामुळे मंदिर आणि देव किती सुंदर दिसत आहेत. फुलं ज्यावेळेस उमलतेत ना त्यावेळेस आणखीन खूप सुंदर दिसतं मंदिर. आणि आता पाठीमागं बघा आठला पाच मिनटं कमी आहे, नाही आठ वाजून पाच मिनटं झालेत, देवपूजा झाली. आणि आता घेते स्वयंपाक करून. स्वयंपाक काय आज कोबीची भाजी वगैरे बनवणार आहे, त्यामुळे ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली मी, त्यामुळे ती काही शेअर करणार नाही. पण आज तुम्हाला ना आता उन्हाळा चालू होतोय आणि बऱ्याच जणांना घामाचा खूप म्हणजे खूप त्रास होतो. कमी जरी त्रास होत असला तरी पण एक ट्रिक आहे जी मी खूप वर्ष झालं माझ्या फॅमिलीसाठी वापरते, ती दाखवते, त्यामुळं स्किप न करता आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. सगळा स्वयंपाक वगैरे करून झालाय आणि तुम्हाला बोलले होते मगाशी घामासाठी एक जुगाड सांगते मी तुम्हाला काय करायचं आहे. तर जर ज्यांना खूप घाम येत असेल आणि मग घाम आला म्हणजे म्हणजे कशी आपल्या शरीराची दुर्गंधी येते ना म्हणून, आणि जरी घामाचा त्रास नसेल तरी पण उन्हाळ्यात ना म्हणजे तुम्ही ही ट्रिक वापराच, कारण काय होतं की नाही म्हटलं तरी थोडा तरी आपल्याला घाम येतोच आणि त्यामुळं बॉडीची स्मेल पण येते किंवा स्किनला थोडं इचिंग होतं, म्हणजे खाजवल्यासारखं होतं किंवा आणखीन काय फंगस टाईप होतं. तर त्याच्यापासून वाचायचं असेल तर तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा. तर आता इथं एक मी पाण्याची बॉटल घेतली, म्हणजे ही कशाची वगैरे फ्रुटीची वगैरे कुठली पण बॉटल घेऊ शकता तुम्ही. आणि स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. आणि सुरुवातीला आपल्याला काय करायचंय, आता इथं मी गॅस चालू केलाय. सुरुवातीला ह्याला आपल्याला होल पाडून घ्यायचंय. हे जे झाकण आहे ना त्याला असं मोठं मध्यभागी एक होल करून घ्यायचंय. जवळजवळ चार पाच वर्ष झालं ही ट्रिक आहे ना मी उन्हाळ्यात करते, किंवा मग उन्हाळा नसेल, माझी काय झालं पहिली बॉटल खराब झाली म्हणून, नाहीतर माझं रेग्युलर बेसिसवरती पण ही बॉटल आहे ना ती केलेली तयार केलेली असतेच म्हणजे असतेच. पण म्हटलं चला आपण कधी शेअर केलं नाही यूट्यूब फॅमिलीशी, तर म्हटलं ह्यावेळेस शेअर करूया. तर एक होल करून घेतला आता बघा हे बॉटलला कसं पण पडलं तर होल चालतंय, काहीच आपल्याला अडचण नाही. आणि आता चाकू म्हणजे हे बटाट्याची साल काढायची नसते का, त्याने ह्याला बॉटलच्या झाकणला होल करून घेतलं. आणि आता हा चाकू गॅसवरती गरम करून घेते. मस्त अशी बघा अशी बॉटल कट करून घेतली मी आणि इकडे एक होल करून घेतले. आणि हे बटाट्याची साल काढायची आहे ना त्याच्या ह्यानं इझिली बघा इथे एक दोरा बांधण्यासाठी इथं माझं बोट आहे ना इथे एक छोटं होल करून घेतले. बॅक कॅमेऱ्याने दाखवते मी तुम्हाला. आणि ह्या बाजूला होल केले. तर करायचंय काय आता आपल्याला, इथं एक दोरी बांधून घ्यायची. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे तुरटी. तुरटीचा खडा आहे हा मोठा. आणि हा काय करायचा आपल्याला ह्याच्यात टाकायचा आहे तुरटीचा खडा. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही मोठं मीठ पण ॲड करू शकता. आणि म्हणजे जेणेकरून मोठं मिठाने काय होतं आपल्याला जर थोडंसं निगेटिव्ह वगैरे फील होत असेल ना तर ते पण एकदम छान वाटतं. तुम्ही मी सांगते म्हणून ही ट्रिक नक्की करून बघा. तर तुरटीचा खडा टाकायचा ह्याच्यामध्ये आणि ह्याला दोरी बांधून हे आपल्याला तोटीला बांधून घ्यायचं. आंघोळीच्या बाथरूममध्ये ज्यावेळेस आपण आंघोळीला जातो तिथं ही कायमस्वरूपी अशी बॉटल बांधलेलीच ठेवायची नळाला. आणि मग आंघोळीला गेलं की ह्याच्यामध्ये काय करायचं, एक मग जेवढं बसतंय तेवढं पाणी ओतायचं, म्हणजे आपला ब्रश वगैरे करून होईपर्यंत हे तुरटी वितळून थोडंफार पाहिजे तेवढीच तुरटी वितळती. आणि आंघोळीचं पाणी आपण ऑलरेडी टपामध्ये सोडलेलं असतं तर त्याच्यामध्ये हे तुरटीचं मोठ्या मिठाचं पाणी पडतं. आणि ह्या तुरटीच्या पाण्यामुळं ना आपल्या बॉडीला बिलकुल स्मेल येत नाही. महत्त्वाचं म्हणजे घाम येण्याचं प्रमाण जे आहे ते शून्य टक्के होऊन जातं हळूहळू. तुम्ही रेग्युलर ही ट्रिक वापरून बघा, तुम्हाला किती पण घाम येत असू द्या. आणि अगदी कंटिन्यू तुम्ही एक महिना न चुकता ही ट्रिक करा आणि तुम्हाला घाम येण्याचं प्रमाण किती कमी होतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे त्वचा सुद्धा छान उजळते या ट्रिकमुळं ना, त्वचा सुद्धा छान एकदम होती तुरटी तुरटीच्या वापरामुळे. कारण मी सांगण्यापेक्षा तुम्ही गुगलवरती युट्यूबवरती तुरटीचे जर वापर बघितले ना तर खूप आहेत. मी पण असंच तीन चार वर्षापूर्वी हा यूट्यूबवरतीच तुरटीचा प्रयोग वापरला होता, म्हणजे बघितला होता आणि तेव्हापासून करते. पण म्हटलं आपण ही गोष्ट तुमच्यासोबत कधी शेअर केली नाही तर चला करूया म्हणून आज ही गोष्ट तुमच्यासोबत शेअर केली. तर आता ह्याला एक दोरी बांधून घेते मस्त असं आणि तिथं बाथरूममध्ये तोटीला बांधते आणि ह्याच्यात मी खडे मीठ सुद्धा टाकून घेणार. म्हणजे काय होतं की प्रत्येकाला मी घरात सांगून ठेवलेलं असतं की आंघोळीला गेलं की ह्याच्यामध्ये एक एक जितकं बसतंय तेवढं पाणी होता, म्हणजे तुमच्या आंघोळ होईपर्यंत यातून पाणी खाली हे तुरटीचं पाणी जातंय आणि खडा असाच राहतो आपला. हा एक खडा आहे ना आपल्याला जवळजवळ पंधरा वीस दिवस तसाच राहतो आणि हा संपला की दुसरा खडा फक्त आपल्याला तिथं नेऊन टाकायचा आहे. तर नक्की ही ट्रिक तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि इथून पुढचा ब्लॉग सुद्धा कंटिन्यू बघत राहा. ही बघा माझी बॉटल तयार झाली. तर तुम्ही पण हा जुगाड म्हणू शकता किंवा स्वतःची काळजी करण्या घेण्यासाठी म्हणू शकता, स्किन केअरसाठी म्हणू शकता, बॉडी केअरसाठी म्हणू शकता, कसंही समजा, पण हा ही ट्रिक नक्की वापरा. आणि आता ह्याला बघा ही पॅन्टला परकरला घालण्यासाठी जी नॉड येते ना ती बांधून असं घेतले, मग तुम्ही इझिली तुमच्या कुठं पण तोटीला वगैरे हे असं वापरू शकता आणि खूप छान ट्रिक आहे, त्यामुळे नक्की ट्राय करा. आता हे बाथरूममध्ये अडकून येते. मस्त खिडकीत बघा चिमण्यांना पाणी ठेवले. अजून पण तुम्ही असं पाणी ठेवायला चालू केलं नसेल ना तर नक्की ठेवा चिमण्यांसाठी पाणी. आणि खिडकी कशासाठी उघडले ते दाखवते तुम्हाला. काय बघा आपली पांढरी जास्वंद किती बहरली बघा, अशी खिडकीतून किचनच्या दिसती ही आणि इतकी फुलं आलेत तिला, खूप म्हणजे खूप बघा तुम्हीच. त्यातली तरी मी वीस पंचवीस रोज सकाळी तोडत असते आणि आता सध्याला झाडाला अगदी बघा खाली म्हणजे इथंसुद्धा फुलं आहेत बघा, इथंसुद्धा, आणि इथंपासून अशी सगळी ह्या आपल्या जास्वंदीला पांढरी शुभ्र झाली आपली जास्वंद, खूप मस्त. आणि केसरी जास्वंदीला सुद्धा बघा एक फुल आलं इथं समोर दिसते. आज तोडलं नाही त्याचं फुल, म्हटलं असं पांढऱ्या शेजारी एखादं कलरफुल असलं तर छान दिसतं. बघितलं असेल तुम्ही जास्वंदीला किती फुलं आलेत आपल्या. आणि हो आता हा फायनली हॉलमधून आपला ड्रेसिंग टेबल निघणार आहे, कारण आपल्या म्हणजे बेडरूममधल्या ह्याला मिरर काल बसवून झालाय आरसा. दाखवते थोडंसं तुम्हाला, हा बघा. त्यामुळं आता तिथलं सगळं हे सगळं साहित्य निघल आणि हॉलमधला हा आल्या आल्या सगळ्यांना दिसणारा पसारा निघून जाईल. आणि दाखवा इकडं काय तिथे विसरली ती. तरी आता हा ब्लाऊज कट केलाय आज. ह्या ब्लाऊजचं काम आहे बघा, असा रेड कलरचा छान ब्लाऊज आहे, नेट नेटचं कापड आहे, अस्तर आहे ह्याला. तर म्हटलं ते दाखवावं तुम्हाला की या दोघींचं सोडणं आणणं त्याच्यातून मला कस्टमरचे ब्लाऊज म्हणजे माझ्याकडे फक्त फ्री टाईम असतो बारा ते चार आणि त्याच्यामध्ये पण मग माझं व्हिडिओचं एडिटिंग म्हणजे स्वतःचा ब्लाऊज, म्हणजे मला असं आठवतं की मी सहा सात महिन्यातून आत्ता ह्या तीन दिवसात ब्लाऊज शिवायला लागले, ते पण थोडंसं गुडघ्याला माझ्या आराम आहे आणि गुडघ्याच्या आरामापेक्षा मला थोडंसं काहीतरी ॲक्टिव्हि ॲक्टिव्हिटी करत असल्याशिवाय असं चांगलं वाटत नाही, मला रिकामं डोकं चालत नाही. त्यामुळे मग म्हटलं एक एक का होईना आपला ब्लाऊज शिवून घ्यावा, त्या निमित्ताने होऊन पण जाईल. आणि पहिल्या सगळ्या साड्या त्या घालण्यात पण येतील. हे ब्लाऊज शिवल्यानंतर इतके ब्लाऊज साठलेत, तुम्ही दाखवला तर म्हणाल की तू वीटबिडी आहेस का, ब्लाऊज आणत केव्हापासूनचे ब्लाऊज आहेत ते आणून मॅचिंग होत नाहीत म्हणून तसेच ठेवलेत आणि शिवले नाहीत. आणि इथं बघा आता मस्त अशी फुलं उमलायला लागलीत आपल्या स्वामींच्या फोटो बसली, खूप मस्त दिसते तो उमलल्यानंतर. आज ना ती राणी कलरची, डार्क राणी कलरची जास्वंद आहे ना, त्याची पण इथं दोन सापडली, म्हणजे तीन चार आलती पण दोन तोडून आणलेत आणि ती लावलीत. सगळं उमलले खूप भारी दिसतं. आत्ताशी फक्त साडे दहा वाजलेत, त्यामुळे आणखीन एवढी फुलं उमलली नाहीत. स्वयंपाक वगैरे सगळं झालं, फक्त मला आता एकदा घर सगळं झाडून घ्यायचंय आणि त्याच्यानंतर मग मी ब्लाऊज शिवून घेणार. त्यानंतर बाराला परत कृष्णाला आणायला जायचंय. तर असो, आत्तापर्यंतचा व्लॉग आवडला असेल तर प्लीज लाईक करा. तुमच्या लाईकमुळं मला उद्याचे व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळत असतं. आणि व्लॉग किंवा आजची जी तुम्हाला ट्रिक सांगितली त्रुटी संबंधात ती आवडली असेल तर एक छोटीशी कमेंट करा की छान आहे आम्ही करून बघू, किंवा तुम्हाला काय वाटेल ती कमेंट नक्की करा. आत्ता जवळजवळ सव्वा अकरा झालेत आणि झाडून वगैरे झालं माझं काढून. आणि वरचं हे हँगिंग आहे का नाही त्याच्यातलं आणलं त्या दिवशी, जर तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत बघत असाल ना तर तुम्हाला माहिती आहे की त्याच्यातलं काय झालं होतं, माझ्याकडून एक फांदी तुटली होती आणि ती तुटलेली फांदी बघा मी या छोट्याशा कुंडीत लावली होती आणि आज त्याला बघा किती गोड असं फुल आले आणि छान फांद्यासुद्धा फुटलेत. म्हणजे हे ऑफिस टाईम किंवा असं चिनी गुलाब टाईप जी पण अशी असतात ना, कटिंगपासून खूप छान ग्रो होतात. म्हटलं दाखवावं तुम्हाला की ते वरच्या ह्यातला माझ्याकडून चुकून ज्या दिवशी ती रोप आणली ना त्या दिवशी ती तुटलं होतं, पण म्हटलं आपण लावून बघूया, तर मस्त असं फुल आले आणि दोन तीन फांद्या पण फुटलेत त्याला. तर आता जेवण करून घेते आणि ब्लाऊज जर शिवला तर तुम्हाला नक्की दाखवते. जेवाय काय काय मस्तपैकी घेतले बघा. इथं हे मुगाच्या डाळीचं वरण केले. उन्हाळ्याचं कसं साधं जेवण बरं वाटतं. ज्वारीची भाकरी आणि काल माझा मोठा भाऊ आलता, त्यानं असं शेंगादाणे आणले होते, ते थोडे थोडे घेतले. इथं लिंबाचं लोणचं आणि ह्याची रेसिपी चार दिवसापूर्वीच मी टाकली आहे, तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कोबीची भाजी घेतली आहे. जेवण झाल्यानंतर खाण्यासाठी ह्या काल बनवलेल्या मस्त अशा बघा चिकाच्या वड्या आहेत, त्या घेणार आहे जेवणानंतर. जेवण करून झालं आणि जेवणानंतर सहज एक तासानंतर पाणी पिण्यासाठी किचनमध्ये आले आणि खिडकीत बघू शकता तुम्ही की किती सुंदर अशी चिमणी ना त्या संक्रांतीमधलं पाणी येऊन पित होती. आणि इथं आता तुम्हाला दिसत असेल त्या संक्रांतीच्या शेजारीच मी तांदूळ पण ठेवत असते रोज, तर ती बघा दिसतीये. थोडे तांदूळ खातीये वरती बघते, थोडे तांदूळ खातीये वरती बघते. मी रोजच बघत असते यांना, ज्या पण टायमिंगमध्ये मला दिसतील आलेल्या त्या टायमिंगला. पण म्हटलं तुम्हाला सुद्धा दाखवावं, म्हणजे हा व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा असं चिमण्यांना, पक्ष्यांना धान्य किंवा पाणी ठेवण्यासाठी मोटिवेशन मिळेल. आणि खूप सुख वाटतं चिव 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 दुपारच्या टायमिंगला असा उन्हाळ्याचा आवाज आला ना आपल्याला, तर एकदम मस्त असं वाटतं. आजचा व्लॉग इथंच थांबवते, नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.